Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. बीड जिल्ह्यातील 4 नगराध्यक्ष पदासाठी आज मतदान. बीड, परळी, अंबेजोगाई, किल्ले धारूरमध्ये आज मतदान. बीड जिल्ह्यातल्या 4 नगराध्यक्षांसाठी आज प्रत्यक्षात मतदान होतंय. 7:30 वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. बीड, परळी, अंबेजोगाई आणि किल्ले धारूर या 4 नगर परिषदेमधील नगरसेवक पदासाठी मतदान प्रक्रिया पार पडतील. मतदान केंद्रावर तगडा पोलीस बंदोबस्त करण्यात आलाय.
मुद्दा घेतला होता गेवराईचं पार्सल.
आता निवडणूक शेवटच्या टप्प्यात आहे, त्या त्या निवडणुकीचे त्या ते ते विषय असतात आणि आज मतदान आहे आणि मला वाटतं सगळ्यांनीच आपापले प्रयत्न केलेत आणि लोकांचा आम्हाला जो भेटलेला प्रतिसाद आहे, जे बोलणं होतं आहे आमचं मतदारांसोबत, ते पॉझिटिव्ह त्यांचे रिॲक्शन्स आहेत, त्यामुळे चांगला निकाल हा भाजपाला बीडमध्ये लागेल. अगदी आज आपण पाहिलं तर सकाळपासून रीग लागलेली आहे आणि उत्साह मतदारांमध्ये प्रभाग 3चं जे उर्वरित एक लोकप्रतिनिधीचं मतदान आहे नगरसेवक पदासाठी, उत्साहाचं वातावरण आणि चांगला प्रतिसाद लोकांमध्ये इथं आहे.
उद्या निकाल आहे, त्या अनुषंगाने अनेक उमेदवार त्या स्ट्रॉंग रूमच्या बाहेर देखील बसत होते, अनेकांना धाकधूक होती. कशा पद्धतीने उद्या निकालाचं चित्र असेल?
आम्हाला निकाल चांगला अपेक्षित आहे. लोकांचा रिस्पॉन्स शहरामध्ये पाहता एक चांगलं वातावरण हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी दिसतंय आणि चांगल्या पद्धतीचे उमेदवार टाकण्याचा आम्ही सुद्धा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून नगराध्यक्ष आणि मेजॉरिटी नगरसेवक निवडून येतील असे चिन्ह आहे.
मागच्या 2 डिसेंबर रोजी काही मारहाणीच्या घटना देखील समोर आल्या होत्या. आज कशा पद्धतीने घडून आहे, काही प्रशासनाला स्पेशली काही निवेदन वगैरे दिलं?
नाही, प्रशासनाचं निवेदन आम्ही काही असं लेखी दिलेलं नाही, पण जे बोलणं झालेलं आहे त्याच्यावरनं एकच प्रभागाची निवडणूक आहे, त्यामुळे यंत्रणा सज्ज आहे, यंत्रणा पर्याप्त आहे आणि इथं काही गडबड होण्याचं तसं काही चिन्ह नाहीत आणि चांगल्या रीतीने मतदान होईल, कुठं काही अडचण येणार नाही अशी परिस्थिती.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, तक्षशिला सोनवणे, बीड.